हॅलो फ्रेंड्स, तर इथे माझा सकाळचा चहा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि कोणाकोणाला माझ्यासारखी चहा खारी खायला आवडते, मला तर भरपूर आवडते. तर इथे माझी माऊ पण उठून गेली आहे आणि मी तिला हे रात्री जे बदाम मी भिजत घातले होते ते मी तिला उगळून देते. ती पित नाही पण मी तरी तिला जबरदस्ती पाजण्याचा प्रयत्न करते. आणि इथे बघा ती कशी सॉस खाते, तिला सॉस खायला भरपूर आवडतो. नंतर झाला आहे तिचा लंच टाईम, मग तिला मी खिचडी दिली आहे आणि ती खूप एन्जॉय करून ते खात आहे. ती तिला खूप आवडते ती खिचडी. आणि त्याच्यानंतर आम्ही फटाफट आवरून घेतला आणि गेलो माऊच्या आत्तूचा बड्डे सेलिब्रेट करायला. आज ताईंचा बड्डे होता, तर तिथे केक कटिंग वगैरे सगळं केलं. माऊनेच माझा केक कापलेला आहे आणि ती बघा सगळ्यांना जबरदस्ती कशी केक भरवते आहे, केक लावते आहे आणि सगळे इथे केक खात आहे एकदम मस्तपैकी एन्जॉय करत. आणि माऊ पण इथे केक खात आहे. आणि नंतर तिला तिची आत्तू बोलली केक लाव, तर ती केक लावायला सगळ्यांना चालली होती. कसा वाटला व्हिडिओ? चला बाय.